तुम्हालाही कधी असं वाटतं का की आता माझ्या आयुष्यात काहीच उरलेलं नाही? माझं वय निघून गेलंय, संधी संपल्या आहेत? जर असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण श्री दत्तगुरूंची अशी एक कथा ऐकणार आहोत जी 18 ते 55 वयाच्या प्रत्येक व्यक्तीचं मन बदलू शकते. ही कथा तुम्हाला शिकवेल अपयशानंतर उभं कसं राहायचं, निराशेतून आशा कशी निर्माण करायची आणि उशीर झाला नाही हे मनापासून कसं स्वीकारायचं. कदाचित ही कथा तुमचं आयुष्य बदलणारी ठरू शकते. एका छोट्याशा गावात रघुनाथ नावाचा एक तरुण राहत होता. वय होतं 32 वर्ष. शिक्षण झालं होतं, पण नोकरी टिकत नव्हती. व्यवसाय सुरू केला तर तोही अयशस्वी. सगळीकडे अपयश, घरची आर्थिक अडचण, लोकांचे टोमणे. त्याला वाटायचं, माझं आयुष्य वाया गेलं, आता काहीच शक्य नाही. दररोज संध्याकाळी तो गावाबाहेरच्या श्री दत्तगुरूंच्या मंदिरात जाऊन शांत बसायचा. एके दिवशी फारच निराश होऊन तो म्हणाला, दत्तगुरू, माझं आयुष्य संपलं. सगळे पुढे गेले, मीच मागे राहिलो. तेवढ्यात एक वृद्ध साधू तिथे आले. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होतं. ते शांतपणे म्हणाले, कोण म्हणतं तुझं आयुष्य संपलं? रघुनाथ म्हणाला, माझं वय 32 आहे, अजून काही साध्य केलं नाही. साधू हसले आणि म्हणाले, बाळा, झाड फळ देण्यासाठी वेळ घेतं, पण ते फळ देणं थांबवत नाही. ते पुढे म्हणाले की दत्तगुरूंच्या कृपेने अनेक लोकांनी 40, 45, अगदी 55 वयानंतरही जीवन बदललं आहे. जीवन बदलणारा प्रसंग. साधूंनी रघुनाथला एक छोटंसं काम सांगितलं. दररोज एक चांगलं काम कर आणि मनापासून दत्तनामाचा जप कर. रघुनाथने ते मनापासून सुरू केलं. कुणाला मोफत शिकवू लागला, गरजूंना मदत करू लागला. रोज सकाळी श्री गुरुदेव दत्त जप करू लागला. हळूहळू त्याचा आत्मविश्वास वाढू लागला. काही महिन्यातच त्याला एक लहानशी नोकरी मिळाली. तिथून अनुभव मिळाला. नंतर स्वतःचं काम सुरू केलं. 3 वर्षात तो गावात एक आदर्श व्यक्ती बनला. एके दिवशी तो पुन्हा त्या मंदिरात गेला साधूंना शोधायला, पण ते कुठेच दिसले नाहीत. तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितलं, बाळा, ते साधू म्हणजे स्वतः श्री दत्तगुरू होते. रघुनाथचे डोळे पाणावले. या कथेतून काय शिकायला मिळतं? बाजा, 18 असो, 30 असो, 45 असो किंवा 55, नवीन सुरुवात कधीही उशिराची नसते. अपयश म्हणजे शेवट नाही, तेच खऱ्या यशाची पहिली पायरी असते. देवावर श्रद्धा ठेवा आणि प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला मिळेलच. एक छोटा मंत्र म्हणा, श्री गुरुदेव दत्त, माझ्यावर कृपा करा आणि मला योग्य दिशा.